Hi everyone, welcome to back my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्वजण आनंदी असाल आणि परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि दिवसाच्या सुरुवातीलाच आज ना मी ब्लॉग शूट करायला सुरुवात केली आणि सकाळी सकाळी छान अशी माझी देवपूजा तर झाली आणि एकदा का देवपूजा झाली ना तर मन खूप जास्त प्रसन्न वाटतं. मन तर प्रसन्न वाटतंच, पण सोबत घरातही भरपूर प्रसन्नता असते आणि घर प्रसन्न असलं की मग घरामध्ये छान वाटतं. आणि जेव्हा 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 आपण देवाला धूप अगरबत्ती काही लावतो त्याचा जो वास घरामध्ये दरवळतो ना तर खरंच खूप छान वाटतं. एक हॅप्पीनेस जो असतो ना तर तो घरामध्ये क्रिएट होत राहतो. आणि दिवसाच्या सकाळीच ना मी सुरुवातीलाच एक पार्सल माझं ओपन करते, जे मला कालच्या दिवशीच रिसीव्ह झालं, पण आज सकाळी सकाळी त्याला ओपन करते, कारण काल मी तर ओपन करून पाहिलं पण आज तुम्हाला दाखवते आहे. आणि हे पार्सल म्हणजे हा टिफिन बॉक्स आहे. याच्या आधी कधी टिफिन बॉक्स वगैरे ऑनलाईन मागवला नाही, फर्स्ट टाईमच मागवला होता. त्यामुळे मनात शंका होती की तो कसा येईल कसा नाही, पण त्याची क्री जी क्वालिटी आहे, पॅकिंग आहे, इतकी सुंदर आहे की कायच सांगू. टिफिन मला फार आवडला आणि तुम्हालाही हवा असेल ना असा टिफिन मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला डी एममध्ये याची लिंक भेटून जाईल, अदरवाईज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देतेच, तुम्ही तिथून पण बाय करू शकता. आणि हा जो टिफिन आहे ना तो मला खूप जास्त आवडला. कशामुळे तर कारण तो एकदम एअरटाईट आहे, त्याच्यामध्ये इकडचं अन्न तिकडे जात नाही. तीन कंपार्टमेंट आहेत, पण ते एकदम व्हेरी म्हणजे खूप छान असे युजफुल आहे, कारण इकडचं अन्न तिकडे जात नाही किंवा तिकडचं इकडे येत नाही, दोन्ही मिक्स होत नाही. बरं चला, त्रिशाला मेथीची भाजीच दिली, माझी मेथीची भाजी आणि मस्त वरण भात मिरची फ्राय सगळं इथे रेडी होतं. जेवण करून घेतलं आणि त्यानंतर अजून एक पार्सल जे मला ओपन करायचं होतं. याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं किचनसाठी भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी मागवल्या होत्या आणि त्या दिवशी माझे चार पार्सल पार्सल्स रिसीव्ह झाले, जे मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दोन दिवसापूर्वीच्या ब्लॉगमध्ये दाखवले आणि आज हे दोन आहे तर ते ओपन केले. आणि याच्या सेकंड पार्सल म्हणजे हे या बरण्या आहेत ज्या मला फक्त आणि फक्त अडीचशे रुपयामध्ये बारा बरण्या रिसीव्ह झाल्या आणि सध्या तर मिशोवरती ऑफ आहे, तर सो म्हणजे अडीचशेलाही अजूनही कमी याला ऑफ असू शकतं, पण मी सेलच्या आधीच या बरण्या ज्या आहेत तर त्या मागवल्या होत्या आणि आठ दिवस ते पार्सल तसंच पडून होतं. आज त्याला अनपॅक करू म्हणजे उद्या करू असं म्हणत म्हणत ते आठ दिवस तर माझे असेच निघून गेले आणि म्हणलं आता फायनली आज करूनच घेऊयात, कारण दोन दिवसानंतर नवरात्री आहे आणि नवरात्रीनंतर घरामध्ये घर वगैरे आवरावरी काही करायचं नसतं, त्यामुळे दोन दिवस माझ्याकडे आहेत. घरामध्ये प्रत्येक गोष्ट मला प्रॉपरशी सेट करायची होती आणि सध्या माझ्या व्लॉग पाहून तुम्हाला कळलंच असेल की मी घर फक्त सेट करण्याच्याच मागे लागलेली आहे. आठ पंधरा दिवस झाले.
ज्या गोष्टी मला नको आहेत किंवा ज्या एक्स्ट्राच्या आहेत किंवा मग ज्या अशा तशा झाल्या की म्हणजे नको आहे त्या नकोच आहेत किंवा मग त्या नसल्याच पाहिजे, अशा गोष्टी काढण्याच्या मागे लागली आहे मी. कारण घरामध्ये एवढा जास्त पसारा झाला आहे ना की कायच सांगू. एका गोष्टीच्या डबल डबल इक्वल म्हणजे एकसारख्या दोन दोन तीन तीन गोष्टी, दोन तरी गोष्टी तशा सेम सेम पडलेल्याच आहेत, त्याच गोष्टी काढायच्या मागे लागली होते. आणि ज्या कधी यूज होणारच नाही आहेत पण आज उद्या करू उद्या यूज करू म्हणून असे बऱ्याच गोष्टी घरामध्ये साठलेल्या असतात आणि त्याच्यामुळे घरामध्ये ना भरपूर सारा पसारा जो आहे तर तो क्रिएट होत राहतो आणि मला तोच नको आहे, म्हणून मग तोच काढण्याच्या मागे सध्या मी लागली आहे. आणि मला ना बऱ्याच वेळा कमेंट आली आहे की दीदी तुझे व्लॉग खूप छान असतात, तू खूप छान बनवते, तुझे डेली व्लॉग्स वगैरे खूप छान असतात, पण हा किचनचा तुझा हा जो कोपरा आहे ना तर त्याच्यामध्ये तू थोडेसे चेंजेस कर. तर मग मी म्हणजे प्रत्येक वेळेस आधी म्हणायची की नाही, मला या घरामध्ये काहीच घ्यायचं नाही, कारण आमचं नवीन घराचं जिथे बांधकाम सुरू आहे ना तिथे राहायला गेल्यानंतर प्रत्येक गोष्ट जी आहे ती नवीन घेईल, छान घेईल, कस्टमाइज घेईल आणि म्हणजे व्यवस्थित अशी घेईल की त्या घराला शोभेल अशी छान व्यवस्थित घेईल. मग ती कॉस्टली असते तरी चालेल, पण मला इथे पैसे घालायचे नव्हते. पण म्हटलं ठीक आहे, सध्या मीशोवरती कमी किमतीमध्ये भरपूर छान छान गोष्टी मिळतात. तर सहज स्क्रोलिंग करता करता छान अशा बरण्या मला दिसल्या आणि डोक्यामध्ये असं नव्हतं की मला इथे चेंजेस करायचे आहेत, म्हणजे करूयात पुढे कधीतरी किंवा मग करायचेच नाही असं ठरवलं होतं, कारण आता थोड्या दिवसातच आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट होऊ. पण ते स्क्रोलिंग करता करता मीशोवरती जेव्हा मी पाहिलं तर अडीचशेमध्ये फक्त मला फक्त आणि फक्त अडीचशेमध्ये या बारा बरण्या मला रिसीव झाल्या. तर म्हणले ठीक आहे, अडीचशे रुपयाच्याच आहे तर मागून घेऊयात आणि मी त्या रिसीव केल्या आणि आज फायनली मी सेट केल्या. तर तुम्ही बघू शकता माझा आधीचा लुक आणि आत्ताचा लुक पूर्णपणे चेंज झाला. आणि अशा गोष्टी जर चेंज झाल्या ना की मग कामातही उत्सुकता येते. आणि हे करता करता तुम्ही पाहिलं की पिल्लूने मला किती परेशान केलं आणि मला अजून भरपूर काही गोष्टी आवरायच्या होत्या, त्यामुळे आधी पिल्लूला झोपवलं. तसं त्याचा झोपण्याचा टाईम सकाळचा साडेदहाचा होता, पण तो आज साडेदहा वाजता काही झोपला नाही, मग त्याला साडेबारा वाजता झोपवलं. आणि त्याच्यानंतर पण अजून माझी भरपूर कामे बाकी होती, मशीनचे कपडे वगैरे काढायचे होते, पण आता त्याला बेडरूममध्ये झोपवलं आणि बाहेर आले तर आहे माझी बाल्कनी. मग तिथं आलं तर मग तिथंच मन रमून जातं, कारण सध्या बाल्कनीमध्ये जास्त वेगवेगळ्या प्रकारची तर झाडं नाही आहेत, पण जेवढी आहेत ना ती एवढी छान सुंदर अशी फुलली आणि प्रत्येक झाडाला एकतरी फूल आहेच, त्यामुळे मग तिथे सारखं सारखं असं यावं वाटतं. आणि कधी कधी तर वाटतं तिथे शांत बसून चहा घ्यावा आणि तीही गोष्ट कधीतरी मी एन्जॉय करतच असते. म्हणजे तसं आमचं किचन खाली आहे, पण ठीक आहे, थोडेसे एफर्ट्स लागतात, पण मग किचनमध्ये मस्त असा छान चहा करून आणायचा आणि मस्त बाल्कनीमध्ये बसून तो एन्जॉय करायचा, कारण बाल्कनीच्या पुढेच वरती मस्त असं आकाश दिसतं, चिमण्या वगैरे जाताना दिसतात, मग छान वाटतं कधीतरी असं सायलेंटली बसून स्वतः एकांतात बसून छान असा चहा एन्जॉय करायचा. आणि खरंच सांगते, अशी बाल्कनी असावी ना, माझं तर स्वप्नच होतं. याच्या आधी बाल्कनीमध्ये ना सुरुवातीला जेव्हा मी व्लॉगिंग सुरू केलं तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की एवढं जास्त प्लांट्स वगैरे नव्हते आणि जे होते ना ते टेरेसवरती होते आणि टेरेसवरती थोडंसं आम्ही गार्डन वगैरे केलं होतं.
पण जेव्हा मी बा बेडरूममधून बाहेर येते मग तेव्हा छान असा व्ह्यू सकाळी दिसला पाहिजे, त्यामुळे मग काही प्लांट्स इथे शिफ्ट केले आणि एक एक करत करत एवढे सारे प्लांट्स जे आहेत तर इथे शिफ्ट झाले. आणि छान वाटतं जेव्हा आपण डोर ओपन करतो आणि पुढे एकदम ग्रीनरी दिसते, छान असा सूर्य उमललेला दिसतो. म्हणजे खरंच मला असं वाटायचं की माझे पण बाल्कनीमध्ये असं असावं, माझे स्वप्नच म्हणा तुम्ही, म्हणजे ते आता ते माझं स्वप्न जे आहे तर ते मात्र पूर्ण झालं आहे. श्री झोपलेला आहे आणि तो झोपला की माझ्याकडे वेळच वेळ असतो, कारण तो त्याला झोपवण्याच्या आधी ऑलमोस्ट माझी सगळी कामे झालेली असतात. म्हणजे मी नेहमी असंच ट्राय करते की जोपर्यंत तो खेळतोय सकाळी उठल्यापासून ते साडे दहा वाजेपर्यंत, जोपर्यंत तर तो खेळतोय ना तोपर्यंत माझी सगळी कामं जी आहेत तर ती झाली पाहिजेत. आणि सध्या तर होतातच, कारण स्वयंपाकाला मावशी लावलेल्या आहेत, स्वयंपाकाचं काम त्या करून घेतात, किचनचं वगैरे सगळं त्या करून घेतात. माझ्याकडे फक्त राहतं कपडे मशीनला लावा, मशीनचे कपडे काढा, हॉल आवरा, थोडीशी वरची थोडीफार क्लिनिंग जी असते तर ती करायची. कारण साडे अकरा वाजता फरशीवाल्या काकू येतात, फरशी करून जातात, भांडेवाल्या काकू येतात बारा वाजता भांडे करून जातात आणि सकाळी स्वयंपाक जो आहे तर तो होऊन जातो. आणि फक्त ब्रेकफास्ट द्या सर्वांना, हातामध्ये ताट द्या आणि वरची थोडीफार जी आहे ते क्ली ती क्लिनिंग करून घ्या, एवढंच माझ्या मागे सध्या तरी काम आहे. त्यामुळे माझं शेड्यूल पूर्ण चेंज झालं आहे. आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, उठले उठायचं, स्वयंपाक बनवायचा, त्रिशाला स्कूलमध्ये पाठवायचं, मग पिल्लूला घ्यायचं, एवढी जास्त बिझी होते तेव्हा मी. आणि आता मी एवढी रिलॅक्स आहे ना की मी काय करू आणि काय काम करू हाच प्रश्न माझ्याकडे असतो. आणि आता पण पिल्लू झोपले पण मला दिवसा काही झोप येत नाही. सो त्यामुळे म्हटलं माझ्याकडे हा कंटेनर होता, ॲक्च्युली हा कॉफीचा डब्बा आहे छोटासा, सो आणि आणि हा काचेचा आहे, दिसायला खूप सुंदर आहे आणि त्याचा शेप पण मस्त आहे ट्रायंगल शेपमध्ये. तर म्हणलं याच्यामध्ये ना आपण मनी प्लांट्सचे जे कटिंग्स आहे ना त्या ग्रो करायला ठेवूयात. म्हणजे मनी प्लांट जे प्लांट आहे ते इंडोर आहे, आपण त्याला आतमध्ये पण घराच्या आतमध्ये पण ठेवू शकतो. मग हा कंटेनर जो आहे तर तो सुंदर पण आहे, म्हणले याच्यामध्ये ग्रो करूयात. आणि असे माझ्याकडे अजून दोन तीन आहेत, तर मग त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून एखाद्या विंडोमध्ये किंवा मग टी व्हीच्या साईडला म्हणा कुठेतरी मस्त ठेवूयात. आता रिकामी आहे तर अशा आयडियाज डोक्यामध्ये येतच राहतात, मग डोक्यात आयडिया आलीच आहे तर मग ट्राय करूयात म्हटलं. आणि फर्स्ट टाईमच मनी प्लांटची कटिंग्स मी ग्रो करायला ठेवणार आहे. ॲक्च्युली ते प्लांट जे आहे तर ते एकच आहे माझ्याकडे आणि तेच एवढं मोठं झालं आहे, कदाचित तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, फर्स्ट फ्लोअरपासून तर ते थर्ड फ्लोअरपर्यंत गेले. आणि आता फर्स्ट टाईम त्याच्या कटिंग्स बनवायला ठेवणार आहे. मी एक दोन फोटोजमध्ये माझ्या फ्रेंडच्या घरी पण पाहिलं होतं, तिने पण अशा मस्त अशा छोट्या काचेच्या कंटेनरमध्ये कटिंग्स ठेवल्या होत्या आणि त्या हॉलमध्ये अशा प्लेस केल्या होत्या, इतकं सुंदर वाटत होतं. कदाचित ते पाहून मला पण वाटलं की मी पण बनवत आणि माझ्याकडे हा कंटेनर होताच, तर म्हटलं चला आज वेळ पण आहे ना तर आज बनवतेच.
टाकाऊपासून काहीतरी टिकाऊ केलं पाहिजे म्हणूनच हे मी करते, कारण भरपूर दिवसापासून अशा ब्रू कॉफीच्या ज्या छोट्या छोट्या बरण्या होत्या त्या सारख्या माझ्या डोळ्यासमोर येत होत्या. त्या मी असंच ठेवल्या होत्या की कधीतरी काम येतील. आणि असंच करत करत आपल्याकडे भरपूर सारा पसारा जो असतो तो साठलेला असतो. म्हटलं आज फायनली जरा वेळ माझ्याकडे होता तर म्हणलं की आता याच्यामध्ये काहीतरी प्लांट लावूया. तर हे मनी प्लांटचे जे पानं तोडले दोन चार आणि त्याला छान असं व्यवस्थित कट करून त्याच्यामध्ये ठेवलं. आणि मनी प्लांटचं कुठलंही पान कट करा, छोटं असू मोठं असू, प्रॉपर छान असं पाण्यामध्ये ठेवलं की ते लगेच ग्रो होतं. आणि छोटीशी बरणी होती तर म्हणलं दिसायलाही छान दिसेल, मग त्याला छान असं बाल्कनीमध्ये ठेवलं. बाल्कनीचा लुकही चेंज झाला. आणि खरंच सांगते, माझी बाल्कनी खूप छान असावी, माझं किचनही प्रॉपर सेट असावं. सध्या याच गोष्टीच्या मागे मी लागली, म्हणजे माझं स्वप्नच झालं असं समजा की माझी प्रत्येक गोष्ट घरातली जी आहे तर ती एकदम सेट असावी. आणि हळूहळू का होईना माझी प्रत्येक स्वप्न जी आहेत तर ती पूर्ण व्हायला लागलीत. आणि बाल्कनीचा लुक बघा किती सुंदर दिसते. का बरं इथे सारखं सारखं यावंसं वाटणार नाही, कधीही वेळ असो मला सारखं माझ्या बाल्कनीमध्ये यावंसं वाटतं. आणि तुम्हाला माझी बाल्कनी कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. मधून आली आणि मग लगेचच तो तिच्या आवाजाने उठून बसला. म्हणजे अशी झोप आहे त्याची, फक्त कावळ्याची. दहा मिनिट झोपायचं, पंधरा मिनिट झोपायचं आणि लगेच उठायचं. आज फक्त तो अर्धा तास झोपला असेल, त्यावेळेस जेवढ्या वेळेत मी ते प्लांट ग्रो करायला ठेवलं तेवढ्या वेळेत त्याची झोप झाली आणि तेवढ्यातच त्रिशा आली आणि तो उठून बसला. आणि आता दोघांची चालू आहे मस्ती.
जरूर है। हाँ शायद। अरे हाँ, अब तो तुम नीचे गए हो ना? यही रुको एक सेकंड, मैं अभी। ओह सॉरी, लगता है प्रेटजल बन गए हैं। देख कर आती हूँ उससे पहले कि वो जल जाए। हम्म। हेलो, हाय टैजल, तुम्हारे पास दोस्ती वाले
आत्ता जे तुम्हाला दिसतंय ना टी व्हीवरती ते त्रिशाचं फेवरेट कार्टून आहे बटरबीन्स कॅफे. आणि तिला त्याचा टाईम माहिती आहे, ते तीन वाजता लागतं. आणि मग ती घरामध्ये आली की आधी टी व्हीचा रिमोट घेते आणि टी व्ही ऑन करते, कारण तिला ते पाहायचंच असतं एव्हरीडे. काही झालं तरी स्कूलमधनं आली आधी की लगेचच टी व्हीकडे लक्ष असतं. तीन वाजले म्हणजे बटरबीन्स कॅफे लागलेलं असणार आणि मग दोघांची मस्ती सुरू असते. आज स्कूलमध्ये काय शिकवलंय?
मिलकर हमारी तरह, हमारे दोस्त हमेशा।
हम्म
दिवाळी यायला त्याच्यामुळे पेपर आहे.
एक्झाम. अच्छा,
तुम्हारे पास और दोस्ती हाँ, अगर होते तो और
पाच पेपर.
उद्या, परवा, त्याच्या उद्या आणि त्याच्या परवा.
<laughs> त्याच्या उद्या, त्याच्या उद्या आणि त्याच्या परवा, असं पाच दिवस. मग स्टडी केलाय का तू?
संध्याकाळी.
संध्याकाळी? Okay okay. संध्याकाळ झाली, संध्याकाळचा चहा झाला, दिवाबत्ती झाली की प्रत्येक गृहिणीला एकच प्रश्न असतो की बनवायचं काय. आणि आता जस्ट गणपती विसर्जन झालं आणि आता नवरात्री स्टार्ट होईल. आपल्याकडे दोन दिवस होते नॉनव्हेज खाण्यासाठी, तर मग हा चान्स आपण तर सोडू शकतो, पण घरातली माणसं कसं काय सोडणार नाही का. तर मी सांगण्याच्या आत किंवा मी काही त्यांना विचारण्याच्या आत रात्री काय बनवायचं त्यांनी, मी वरतीच होते बेडरूममध्ये, म्हणजे थोडंसं माझं काम सुरू होतं आणि त्यांनी न सांगता मला डायरेक्ट फ्रीजमध्ये आणून चिकन ठेवलं आणि मला बोलले की आता याचं तू बनव. आणि कालच्या दिवशी व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल मे बी, मी चिकन थाळी बनवली होती, चिकन सुक्का ड्राय वगैरे सगळं बनवलं होतं, काळ्या मसाल्याची भाजी बनवली होती. डिटेल रेसिपी पण शेअर केलेली आहे, तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा बरं का. आणि आज माझं काम चाललेलं आहे बिर्याणी बनवायचं आणि ती पण अशी बिर्याणी बनवते म्हणजे ज्याचं सुक्कं पण बनेल आणि बिर्याणीही बनेल. बिर्याणी तर आहे पण बिर्याणीमध्ये एकही पीस नसणार आहे, ते कसं ते सांगते. तर मी चिकन जे आहे तर ते आधी फक्त आणि फक्त मीठ टाकून उकडून घेतलं, त्यामध्ये हळद वगैरे काहीच टाकली नाही आणि विदाऊट हळदीचं ते असं बॉईल करून घेतलं, त्यामध्ये जास्त सूप ठेवलं पाणी आणि त्या पाण्यामध्ये आता हा भात जो आहे तर तो मी शिजवून घेणार आहे. नॉर्मल कांदा टोमॅटो जसा आपण भाजीसाठी मसाला काढतो तसा काळा सुका मसालाही काढला होता, तोही त्याची छान अशी फोडणी तयार केली. त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो सगळं कट करूनही थोडेफार टाकले होते. त्यानंतर हा तळलेला कांदा पण थोडासा त्यामध्ये ॲड केला, तांदूळ टाकले आणि फक्त पाणी टाकण्याच्या ऐवजी मी जे सूप आहे चिकनचं ते चिकनच्या सूपमध्ये पूर्ण भाज तांदूळ जे आहे तर ते शिजवून घेणार आहे. म्हणजे झाली की नाही आपली बिर्याणी ही तयार झाली आणि जे पीस आहे त्याचा आता सुक्कं पण बनणार. आणि अशी बिर्याणी जी आहे ना तर ते खूप जास्त टेस्टी लागते आणि हिला आहे ना I think Tayari biryani असं काहीतरी नाव आहे, पण मी हिला आहे ना मसाले भाताची बिर्याणी असंच म्हणते, कारण याच्यामध्ये पीस नसतात, विदाऊट पीसची ही बिर्याणी आहे, पण खायला अगदी बिर्याणीसारखीच लागते. आणि पीसची कमी करायची म्हणजे कमी पूर्ण करायची असेल तर त्याच्यासाठी सुक्कं आहेच की, फक्त चिकनच्या पाण्यामध्ये तांदूळ शिजवून घ्या, झाली आपली बिर्याणी. आणि जे पीस उरलेले आहे त्याला मस्त सुक्कं फ्राय करा, झालं मग आपलं इथे चिकन सुक्का. आणि चिकन सुक्का बनवण्यासाठी मस्त असा घरचा काळा मसाल्यामध्ये चिकन सुक्का बनवलं आणि त्याला वरतून मस्त बटरचा तडका दिला. इतकं टेस्टी झालं होतं ना काहीच सांगू. आणि ह्याची पण डिटेल रेसिपी I think मी तुमच्यासोबत एका ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे, तुम्हाला हवी असेल ना तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा. आणि अशी चिकन बिर्याणी खरंच सांगते एकदा तर नक्कीच ट्राय करा, खूप जास्त टेस्टी लागते. पीसचीही कमी वाटत नाही किंवा मग बिर्याणी खाल्ली नाही असं पण वाटत नाही. अशी बिर्याणी जर तुम्ही बनवली ना, मी गॅरंटेड सांगते की तुम्ही नेहमी नेहमी बनवणार. पाहून तुम्हाला समजलंच असेल की किती टेस्टी झाली असेल ही बिर्याणी.
चला मग इथे माझं चिकन सुक्का पण रेडी आहे, बिर्याणीही रेडी आहे आणि चिकन सुक्का बघा, आहा हा किती मस्त दिसतंय आणि खायला तर याच्यापेक्षा जास्त टेस्टी होतं. बरं चला आता भरपूर गोष्टी तुमच्यासोबत आज शेअर केल्या आणि जे दोन प्रोडक्ट तुमच्यासोबत शेअर केले ना ते म्हणजे ते अडीचशे रुपयामध्ये जे मागवले होते मी ते बारा डबे जे मी मांडणीमध्ये सेट केले, त्यानंतर तो टिफिन बॉक्स. दोन्ही हवं असेल ना तर मला डायरेक्ट कमेंट करा, तुम्हाला डी एममध्ये त्याची लिंक जी आहे तर ते भेटून जाईल, अदरवाईज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतेच. आणि चला मग आता व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छान छान ब्लॉगमध्ये भेटूया आपण परतच. चला मग बाय बाय, टेक केअर.